Maharashtra लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण कळाशी या गावामध्ये काल आपण या ठिकाणची लाईव्ह चित्रणं बघितलेली होती. मंगळवारी या ठिकाणी साधारणतः साडेपाच सहाच्या दरम्यान एक बोट पलटी झाली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सहा लोक या पाण्यामध्ये त्यांना जलसमाधी मिळाली. आणि सक काल परवापासून मंगळवारपासून या ठिकाणी बच या, या ठिकाणी बचाव कार्याचं काम चालू होतं. त्या लोकांना पाण्यातून बाहेर काढण्याचं काम चालू होतं. एन डी आर एफचे जवान, त्याचबरोबर इथले तहसीलदार, प्रांत अधिकारी हे सर्व या ठिकाणी टीम दाखल झालेली होती. परंतु काल त्यांना काही यश आलेलं नाही. परंतु सकाळी सातच्या नंतर साडेदहा वाजेपर्यंत सर्व मृतदेह या ठिकाणी बाहेर काढले आहेत. परंतु याच्यामध्ये सात लोक होते, त्यापैकी एक पी एस आय दर्जाचा व्यक्ती होता ज्याचं नाव राहुल डोंगरे, जे उत्तर सोलापूरला काम करतात आणि त्यांचा या याच्यामध्ये बचाव झालेला आहे. या ठिकाणी बचाव करण्यासाठी ह्या लोकांनी सहकार्य केले. लोखंडी तुमचं नाव ना, ह्या लोकांनी सहकार्य केले. कशा प्रकारे काय प्रसंग होता, कसं चित्र तुम्हाला त्या त्यावेळेस पाहायला मिळालं?
ते आम्ही नावापाशी आल्यानंतर आम्ही बघितलं, आमच्या नावाचं पाणी पाण्यानं नाव भरली ती आमची. त्यानंतर आम्ही नाव ते दोन डर्म पाणी काढलं. मी पाणी काढल्यानंतर मी वाड्याकडे बघितलं. वाड्याकडे बघितलं की ती माणूस मला गुडघीतक्या पाण्यात म्हणजे खालीवर पाय करताना दिसला. दिसल्यानंतर मी मग ही मी तिथनी गा नावातनं उतरलो, गाडी चालू केली. गाडी चालू करून सनाट आलो तर ही दोघं जण तिकून आलते तिकून. मग ह्यांना म्हणलं कोणतरी माशावाला आपल्यातलाच कोणतरी माशावाला तपतळा त्याच्या खाली निसटलेला आहे, ती गावलेला आहे, म्हणलं चला आपण करू. आम्ही तिघं बी तिथं गेलो. तिघं गेल्यानंतर आम्ही त्याला बघितलं बघितलं की उलटं केलं तर हे बघितलं बघितलं ती लगे माझ्या ओळखीचं वाटलं. याला म्हणलं ह्या माणसाला आपण बघितलं म्हणलं. मग बघितल्यानंतर ती म्हणला गोल्या म्हणला. गोल्या म्हणल्यानंतर आम्हाला तेव्हा कळलं की बाबा बोट बुडलेली आहे. मग त्या आम त्या माणसाला आम्ही दोघांनी एक एक पायाला धरलं, दोघांनी हाताला धरलं. ते आम्हाला उचलला, गाळात आम्हाला चलाय बी आहे ना. मग आम्ही किती दहा पंधरा फूट फक्त काढला असेल. काढल्यानंतर पुन्हा आम्ही त्याला सवच केलं, बसावलं. मग दो- आम्ही त्या दोघांनी काय केलं, खांदा दिला, एक जणांनी पाय धरलं, आम्ही तसंच वरबडत बाहेर आणलं त्याला.
तर लक्षात घ्या, अशा प्रकारचा हा वृत्तांत या ठिकाणी घडलेला आहे. आणि जवळजवळ या ठिकाणी हा परिसर आपण पाहू शकतो, ते पलीकडे कुगाव आहे आणि या ठिकाणी कळाशी आहे. तर हे जवळजवळ दोन तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारे लांच चालवली गेली आणि त्यावेळेस त्या लोकांना जर जॅकेट असती तर हा प्रकार घडला नसता आणि यातले लोक वाचले असती. तर सुदैवानं या ठिकाणी कोणी वाचू शकलेलं नाही. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, कळाशी, इंदापूर.